मित्रांनो बघा, अशी चपात्याचे गोळे करून घ्यायचे असे. त्याच्यानंतर अशी चपाती लाटून घ्यायची आणि रात्री ही चपाती आहे ती लाटून घ्यायची व्यवस्थित आणि मग अशी तव्यावर टाकायची. तर पीठ भिजवून घ्यायचं आहे पिठामध्ये. ती चपाती अशी लाटायची असते. तुम्ही बघू शकता कशी लाटायची होती फटाफट एका दोन तीन सेकंदामध्ये. तर चपाती ते कशी होते बघा आता. आणि फुगेल चपाती ते आता तिथे गरम गरम चपाती फुगवायची. चपाती भाजून तयार.